पुढची बातमी बाबत अधिवेशनामध्ये कांद्याला पाचशे रुपये अनुदान द्यावं असं आता बोललं जातंय. नाशकातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांची ही मागणी आहे. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनामध्ये कांद्याला पाचशे रुपयांचं अनुदान द्यावं अशी मागणी आता नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी करताना दिसत आहेत. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
पावसाळी अधिवेशन चालू असून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना या अधिवेशनातून काय मा-, काय मागणी आहे हेच जाणून घेण्यासाठी आपण कांदा उत्पादक शेतकरी आपल्यासोबत काय सांगाल की पाव-, पावसाळी अधिवेशन चालू आहे, काय मागणी आहे?
गुजरात सरकारने नुकतंच कांद्याला तेथील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दोनशे रुपये प्रति क्विंटल अनुदान जाहीर केलंय. परंतु आपल्या महाराष्ट्रातले एकंदरीत खराब हवामान, अवकाळी निघालेलं उत्पादन याचा विचार करू जाता सध्या चालू असलेले बाजारभाव या सर्वांचा विचार करू जाता आपल्या राज्य सरकारने किमान शेतकऱ्यांना पाचशे रुपये पद प्रति क्विंटल अनुदान जाहीर करावं आणि ही मागणी चालू पावसाळी अधिवेशनामध्ये आपल्या इथले मंत्री साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, कोकाटे साहेब असतील किंवा भुसे साहेब असतील आणि इतर जे आमदार खासदार असतील यांनी हा मुद्दा विधानसभेत मांडून कळकळीने मांडून आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी प्रयत्न करावे, एवढीच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती.
आपल्यासोबत काही अजूनही शेतकरी काय सांगाल की कृषी, कृषी मंत्र्यांचा जिल्हा आहे, काय मागणी आपल्या अधिवेशनामध्ये?
खरं तर म्हणजे हा जिल्हा खरोखर कृषी मंत्र्यांचा आहे आणि अजून दोन मंत्री आहे. नाशिक जिल्हा राज्यामध्ये सर्वात जास्त कांदा उत्पादन घेतो आणि नुकतंच गुजरात सरकारने दोनशे रुपये अनुदान जाहीर केलेले, त्याच धर्तीवर आपल्या महाराष्ट्र सरकारने पाचशे रुपये शेतकऱ्यांना अनुदान द्यावं, कारण वेळोवेळी अवकाळी पावसामुळे कांद्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि अधिवेशनामध्ये हा मुद्दा लावून धरून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मी शेतकऱ्यांच्या वतीने मागणी करतो.
अ, एकूणच बघितलं तर, अ, या पावसाळी अधिवेशनामध्ये कांद्याला पाचशे रुपये अनुदान द्यावे अशी मागणी कांदा उत्पादक शेतकरी करताना दिसत आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, येवला.